मतदार बहिणींना रवी राणा सरळ सरळ धमकी देत आहेत. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही तुम्हाला पंधराशे रुपयाची ओवाळणी देतोय, पण त्या मोबदल्यात तुम्ही आम्हाला मतदान करावं लागेल आणि मतदान नाही केलं तर मात्र पंधराशे रुपये मी परत घेईल असं रवी राणा म्हणतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, लोकांच्या पैशातून ज्या योजना शिंदे फडणवीस सरकार सुरू करू पाहतंय त्या योजना लोककल्याणाच्या नाहीत. त्या योजना महाराष्ट्रातल्या बहिणींची खरंच काळजी आहे म्हणून नाही, तर महाराष्ट्राच्या बहिणींच्या रूपात फक्त आणि फक्त मतदार बघून मतांवर डोळा ठेवून सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आणि धमकी करण्याचा हा देण्याचा हा प्रकार आहे की तुम्ही आम्हाला मत द्या तर आम्ही पंधराशे देतो, मत नाही दिलं तर मात्र पंधराशे परत घेतो. कुठला भाऊ आपल्या बहिणीला दिलेली ओवाळणी परत घेत असेल बरं? पण ही संस्कृती भाजपावाले दाखवूच शकतात, कारण भाजपावाल्यांना संस्कृतीशी काहीच देणं घेणं नाही. भाजपाच्या लोकांना एनकेन प्रकारे काहीही केलं तरी फक्त आणि फक्त आपल्या खुर्च्या अबाधित ठेवायच्या आहेत.